महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी जयश्री जालिंदर लोखंडे, प्रभाग क्रमांक एक मधून जा कमळ या चिन्हावर भाजप या पक्षाची उमेदवारी करत आहे. ह्या प्रभागातील महिला असतील, मुली असतील, यांच्यासाठी बचत गट, महिला महिलांमधून आणखीन काही काम असतील ते करण्याचा प्रयत्न करेन. मुलींसाठी पण ज्या काही योजना असतील किंवा काय आणखीन काही महिला आयोगाचे किंवा महिलांसाठी आणखीन काही सुविधा आण आणण्याचा प्रयत्न करीन. माझा प्रभाग हा विकासाच्या दृष्टीने एक नंबर कसा राहील आणि कसा करता येईल याच्यासाठी मी प्रयत्न करीन.
नमस्कार, मी आदित्य भैया लोखंडे, एक नंबर प्रभागामधून माझी आई जयश्री जालिंदर लोखंडे निवडणूक लढवत आहेत. आपलं चिन्ह आहे कमळ. कमळ भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी या या पक्षाकडून आपण निवडणूक लढवत आहेत. आमच्या प्रभागातील भरपूर अशा समस्या आपल्यासमोर मी मांडत आहे. प्रभाग क्रमांक एक मधील रस्त्याचा प्रश्न असेल, दुसरा प्रश्न कुकडीचा असेल, तिसरा प्रश्न असेल तो पठाणबाबा तलाव, दत्तवाड्याचा पाण्याचा प्रश्न असेल, पंतनगरमध्ये घंटागाडी असेल, खेडकर माळ्यातल्या रस्त्याचा प्रश्न असेल, कुंडेकर माळ्यातला रस्त्याचा प्रश्न असेल, जाधव वस्तीवरचा प्रश्न रस्त्याचा प्रश्न असेल, तसंच मोठे वस्तीवरती झालं, वराडे वस्तीवरती झालं, हा रस्त्याचा प्रश्न, हे सर्व प्रश्न आम्ही आमदार विक्रमसिंह बबनदादा पाचपुते यांच्यामार्फत पूर्ण सगळं प्रश्न हे मार्गी लावणार आहेत. इथून मागं गेल्या साडेसात वर्षात, पाच वर्षात एकही विकास काम एक नंबर प्रभागात काही झालेले नाही. इथून पुढे जेवढे कामं होतील माझ्या माझी आई जयश्री जालिंदर लोखंडे यांच्यामार्फत आम्ही करू, हे आम्ही ग्वाही देतो. आणि व तसेच माझी आई जयश्री जालिंदर लोखंडे यांना उमेदवारी दिल्याबद्दल आपले लाडके आमदार विक्रमसिंह बबनदादा पाचपुते साहेब व माजी माजी मंत्री बबनदादा पाचपुते साहेब यांनी आमच्यावरती ही जी जबाबदारी एक नंबर प्रभागाची सोपवली आहे, ही जबाबदारी आम्ही पूर्णपणे पार पाडू याची याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. येत्या दोन तारखेला कमळ या चिन्हावरील बटन दाबून माझी आई माझी आई जयश्री जालिंदर लोखंडे, आमचे गुरुवर्य राजेंद्र खेडकर सर, तसेच अध्यक्षपदाचे उमेदवार सुनीताताई खेतमाईस यांना कमळ या चिन्हावरील बटन दाबून पूर्ण ताकदीने व पूर्ण बहुमताने विजयी कराल ही मी तुमच्यावर अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.